गणेशाय नमः. आजचे पंचांग दिनांक 13 ऑगस्ट 2024, वार मंगळवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधीनाम, शके 1946, महिना श्रावण, शुक्ल पक्ष, तिथी अष्टमी सकाळी 9:32 पर्यंत, दिनविशेष दुसरी मंगळागौर पूजन, दुर्गा अष्टमी, नक्षत्र विशाखा सकाळी 10:44 पर्यंत, सूर्य राशी कर्क, चंद्र राशी वृश्चिक, करण बालव, योग ब्रह्मा, सूर्योदय सकाळी 6:19, सूर्यास्त संध्याकाळी 7:07, अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते दुपारी 1:04, ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:01 ते पहाटे 4:49. आजच्या वाराची रांगोळी.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.